ज्या दिवशी आईने आपल्या बाळाला पहिली ओवी म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आली असेल. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा dr tara bhawalkar यांचे हे वाक्य सध्या चर्चेचा विषय बनलंय. काल दिल्लीत 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यानंतर dr tara bhawalkar यांनी भाषणाची सुरुवातच 2 कमी 100व्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने जमलेले आपण सगळे अशी करत सगळ्यांची मनं जिंकली. dr tara bhawalkar या मराठीतल्या ज्येष्ठ लेखिका. लोकसाहित्य आणि लोकसंस्कृती हे त्यांच्या अभ्यासाचे विषय. यासोबतच नाटक, स्त्रीमुक्ती चळवळ, अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ या विषयातही त्यांनी लेखन केलं. तिसऱ्या बिंदूच्या शोधात, मायवाटेचा मागोवा, सीतायन, महामाया त्यांच्याशी 40 पेक्षा जास्त पुस्तकं प्रकाशित आहेत. लिखाणासोबतच त्यांनी जवळपास 30 वर्ष सांगलीच्या महाविद्यालयात प्राध्यापिका म्हणून काम केलंय. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणात आजही एखादा म्हणतो की माझा जन्म जैविक नाही असं म्हणणाऱ्यांवर आपण किती विश्वास ठेवायचा असं म्हणत त्यांनी मोदींवर अप्रत्यक्ष टीकाही केली. सध्या या भाषणाची आणि dr tara bhawalkar यांची सगळीकडे चर्चा आहे.